तुमच्या पन्नास कोटींच्या धमकीला भीक घालत नाही, रणजितसिंह नाईक निंबाळकरांविरोधात सगळे पुरावे, सुषमा अंधारे यांनी सगळ्यांची नावे घेतली. फलटणमध्ये झालेल्या महिला डॉक्टरच्या आत्महत्येमागे कोण कोण सहभागी आहे याचे सर्व पुरावे आमच्याकडे आहेत. रणजितसिंह निंबाळकरांनी पन्नास कोटींच्या बदनामीच्या खटल्याला भीक घालणार नाही, तुम्हाला काय करायचं ते करा असं जाहीर आव्हान शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी दिलेलं आहे. फलटणमधील पोलीस ठाण्यामध्ये छळछावणी झालेली आहे. याआधी आगवणे बहिणींनी त्यांच्या पत्रात माजी खासदार निंबाळकरांचे नाव अनेकदा घेतलेलं आहे. त्यावर महिला आयोग आणि सरकारने काय कारवाई केली असा सवाल सुषमा अंधारे यांनी केलेला आहे. साताऱ्यातील महिला डॉक्टरने आत्महत्या केल्यानंतर तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवण्याचा प्रयत्न केला जातो आहे. महिला आयोगाने मृत मुलीचे दोन तीन मुलांशी केलेले चॅट दाखवले, मग चॅट केले म्हणून तिला मारण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला असा प्रश्न सुषमा अंधारे यांनी विचारलेला आहे. सुषमा अंधारे यांनी याआधी साताऱ्यातील महिला डॉक्टरच्या आत्महत्येवर प्रश्न उपस्थित करत माजी खासदार रणजितसिंह निंबाळकरांचं नाव घेतलं होतं. त्यानंतर निंबाळकरांच्या वकिलांनी सुषमा अंधारे यांच्या विरोधात पन्नास कोटी रुपयांचा अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार असल्याचं सांगितलं. त्यावर सुषमा अंधारे यांनी म्हटले की तुमच्या पन्नास कोटीच्या धमकीला भीक घालत नाही, तुम्हाला काय करायचं ते करा. या प्रकरणात रणजितसिंह निंबाळकरांचा संबंध आहे असं आपण कुठं म्हटलेलं नाही, पण ज्यामध्ये ज्यांची नावं आलेली आहेत त्यांना चौकशीच्या कक्षेत घ्या अशी मागणी आपण केल्याचं सुषमा अंधारे यांनी म्हटले. तसेच रणजितसिंह निंबाळकरांचे दोन पी ए, सहाय्यक पोलीस निरीक्षक Jaypatre, P S I Patil, bank of India शाखेचे किरण डुकरे या सगळ्यांची चौकशी करा अशी मागणी अंधारे यांनी केलेली आहे.
मी काहीच केलं नाही, माझा संबंधच येत नाही. ईडीची तक्रार आहे, ईडीची तक्रार दिगंबर आगवणेच्या विरोधातली आहे. एखाद्या माणसाला किती फसवावं, मी त्याच्या सगळ्या गोष्टी काढणार आहे, मी एपिसोड वाईज एपिसोड करणार आहे, रोज कागदपत्र काढत जाईल. तुमच्या पन्नास कोटीच्या धमकीला नाही भीक घालत, अजिबात भीक घालत नाही. कालच सांगितलंय, एक बार अगर मैंने कमिटमेंट कर दी तो मैं खुद की भी नहीं सुनती. काय करायचं ते घ्या करून, नाही भीत तुम्हाला. या बेल ऍप्लिकेशन या सगळ्या ईडीचे जर सगळे डॉक्युमेंट बघितले आणि ईडीची जर सगळी ऑर्डर नीट अभ्यासली, पंचेचाळीस पानाची आहे त्यामुळे मला वाचणं शक्य होणार नाही एवढी सगळी, ही मी आपल्याला सॉफ्ट कॉपी द्यायला तयार आहे. तर याच्यात स्पष्टपणे लक्षात येतं, अरे ऑनरेबल कोर्टाने सांगितलंय, ऑनरेबल कोर्टाने सांगितलं की नाईक निंबाळकरवर गुन्हा का दाखल केला जात नाही, त्याला चौकशीच्या कक्षेत का आणलं जात नाही. मी म्हणत नाहीये रणजितजी, तुम्ही खासदार आहात, तुमच्याकडे सत्ता आहे, पैसा आहे, माणसं आहेत, सगळं आहे, पण जरा जरा अभ्यास केलेले वकील तुमच्या सोबत ठेवा.
ह्या सगळ्यांमध्ये जर त्यांना असं वाटत असेल, ते काय म्हणाले की तुम्ही आमच्यावर बिनबुडाचे आरोप वगैरे करताय किंवा आम्ही अमुक एक केस करू, आम्ही तमुक एक केस करू. पहिली गोष्ट तर वकील साहेब म्हणजे रणजित निंबाळकरांचे जे वकील आहेत, वकील साहेब तुम्ही अभ्यास करून येत जा. निंबाळकर तुम्हाला एवढी मोठी फीस देत असतील त्याला साजेसा अभ्यास करा आणि मग याच्यावरती काही बोला. या सगळ्या प्रकरणामध्ये तुम्ही ज्या पद्धतीने मांडणी करताय मुळात कदाचित तुम्हाला माहीतच नाहीये. माझा जो कन्सर्न आहे तो कन्सर्न पोलीस स्टेशन हे फॅसिलिटी प्रोव्हायडर असले पाहिजेत, पण पोलीस स्टेशन जर छळछावण्या होत असतील तर अशा छळछावण्या घातक आहेत. लोकांचा कायद्यावरचा आणि एकूण न्यायव्यवस्थेवरचा विश्वास उडेल, तो उडता कामा नये, हा माझा जास्त कन्सर्न आहे. माझा कन्सर्न हा आहे की एखादं लेकरू आधी त्रासाला कंटाळून गेले आणि तुम्ही त्याच्यावर ती किती मुलांसोबत चॅट करत होती हे चॅट सांगताय. एक मिनिटासाठी असं गृहीत धरू बरं, एक मिनिटासाठी असं गृहीत धरू की एखाद्या मुलीने दोन मुलांसोबत चॅट केले, मग तुम्हाला अधिकार मिळतो मारायचा? तुम्हाला अधिकार मिळतो तिला टॉर्चर करायचा? कोण आहात तुम्ही? कुठले ठेकेदार आहात तुम्ही? तुम्हाला कुणी अधिकार दिला हे सगळं करायचा?
Bureau report, S B N Marathi, Mumbai.